अहिल्यानगर महानगरपालिकेच्या कामगार विभागाच्या कामगार संघटनेच्या एकत्रित वार्षिक सर्वसाधारण सभेचं आज या ठिकाणी नियोजन करण्यात आलं होतं. त्या बैठकीकरता अनेक विषय आपल्यासमोर या ठिकाणी मांडण्यात आले आणि अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळ्या विषयांना एकतर्फी मंजुरी सगळ्यांनी आवाजी मताच्या माध्यमातून या ठिकाणी दिली आहे. मी प्रथमतः आपल्या सर्वच कामगार बांधवांचं या निमित्तानं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की आपण ज्या दृष्टिकोनातून म्हणजे एक कामगार म्हणून ज्यावेळेस आपण संघटना म्हणून आपण काम करत असतो त्यावेळेस एकजूट, जसं आपण घोषणा देता कामगार एकजुटीचा विजय असो, तशी ती संघटनेमध्ये एकजूट असणं देखील महत्त्वाचं असतं. आणि तशा प्रकारे चित्र हे आज आपल्याला प्रत्येक विषय मांडत असताना आपल्याला पाहायला मिळालं. सर्वांनी त्या माध्यमातून एकमुखानं त्याला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि नवीन पदाधिकारी जे काय आता सारसर साहेब असतील, बाबासाहेब असतील किंवा वायकर साहेब असतील, यांचं जे आपण मान्यता दिली त्याबद्दल त्यांचं तिघांचाही मनापासून या ठिकाणी अभिनंदन देखील करतो. गेल्या काही महिन्यांपूर्वी आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आपलं कामगार संघटनेचं उपोषण हे सुरू झालेलं होतं. हा लढा अनंतरावजी लोखंडे हे अध्यक्ष असल्यापासून हा लढा सुरू होता. सहावा वेतन आयोग लागू करण्यामध्ये देखील या सभागृहामध्ये ज्यावेळेला डांगे साहेब, तुम्ही मला वाटतं त्यावेळेस नव्हते, तुम्ही उपायुक्त पण नव्हते त्यावेळेला, मला वाटतं तुम्ही त्यावेळेला राहुरीला असताल, पण त्यावेळेला आम्ही या सभागृहामध्ये सगळे होतो. सारसर साहेब रिटायर झाले त्यावेळेला सारसर साहेब अधिकारी म्हणून होते, आता कामगार संघटनेचे नेते म्हणून आहेत. तर त्यावेळेला इथं मी महापौर म्हणून काम करत होतो. त्यावेळेला या सगळ्यांचा विषय आला आणि त्यावेळेला आमचे वडील सभागृहामध्ये होते आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जसं आज तुम्ही सांगितलं की चर्चा नको, मंजूर करा विषय, तर त्यावेळेला आमच्या वडिलांनी सांगितलं याच्यावर चर्चा नको, कामगाराचा विषय एक मुखानं सहावा वेतन आयोग मंजूर झाला पाहिजे आणि तो मंजूर झाला. आणि नंतरच्या काळामध्ये शासन स्तरावर आपण प्रयत्न केला, पाठपुरावा केला आणि तो विषय देखील शासनाकडे आपण मंजूर करून आणला. आणि त्याच्यानंतर जो फरक होता सहाव्याचा तो आपण जवळपास म्हणजे आतापर्यंत मला वाटतं सगळा देयक देखील पूर्ण झाले. आणि आज गेल्या काही महिन्यांपूर्वी जसं मी सांगितलं की सातव्या करता आपलं उपोषण सुरू झालं, कारण मी या पदाधिकाऱ्यांना लोखंडे साहेब मला म्हणायचे, वायकर साहेब, की उपोषण करायचं, आंदोलन करायचं, ते म्हणायचे आम्ही निवेदन देतो. मी असं निवेदन द्या पण उपोषण आंदोलन काय करू नका, कारण ते सोडवायचं म्हणजे मला द्यावं लागतंय आणि तुम्ही ते लोखंडे साहेब म्हणायचे, लोखंडे साहेब तुम्ही ते काही करू नका, आणि म्हणून त्यांनी सुद्धा उपोषण काही केलं नाही. पण नंतरच्या काळामध्ये लोकसभेचे निकाल लागले, लोकांना वाटत तिकडे निकाल लागले, उद्या maharashtra त उद्या उलटा निकाल लागेल आणि लोक जरा सैरभैर झाले. यांना वायकर साहेबाला, डांगे साहेब आणि बाबासाहेबांना, सरसर साहेबांना वाटलं आता काही ते उलट पालट होतं सरकारमध्ये, हे लोक राहतात का नाही उद्या, म्हणजे कोण आम्ही. पण त्याच्यामुळं आपलं हे सातवं मान्य करून घ्या अशा प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये झाली. पण तुम्हाला जरी शाश्वती नव्हती पण लोखंडे साहेबाला शाश्वती होती की परत हेच येणार आहे, बरोबर लोखंडे साहेब. तर हे सगळा विषय त्यावेळेला तुम्ही बसले, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, पण ते बसल्यामध्ये त्यावेळेला बाबासाहेब असतील, राशीनकर असतील, सरसर साहेब असतील, अजयजी सौंदे असतील, हे सगळे लोक उपोषणाला बसले, त्यातनं आपल्याला ती मान्यता मिळाली. आपल्या त्या अनेक विषयांमध्ये कामगारांचं आपल्याला अनेक वेगळ्या वेगळ्या कल्याणकारी योजना या आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला पुढे घेऊन जायच्या आहेत, याच्यावरती थांबायचं नाही. आणि मावशी 2 मिनिट थांबा. आपल्याला आज जसं लाडबागे समितीचा विषय होता, 150 पेक्षा जास्त लोकांना आता नियुक्त्या मिळाल्या, अनुकंपाचा नियुक्तीचा विषय होता, असे वेगवेगळे विषय सातत्याने असतात. पण आपल्याला याच्या पुरता विषय नाही करता, कारण आज तुमच्या सगळ्यांबरोबर या तुम्ही सगळे कामगार संघटनेचे नेते म्हणून बांधता, पण कामगारांमध्ये त्यावेळेला एक विषय होता की विजू भाऊलाही त्या ठिकाणी आपण कामगार संघटनेमध्ये घ्यावं. आज ते इथं आपल्यामध्ये नाहीये, पण थोड्या दिवसामध्ये आपल्यामध्ये येतील, त्याच्यावर आपण पुन्हा काम करणार आहे. पण हे सगळं काम करताना कामगारांनी नेहमी एकत्र राहिलं पाहिजे, एकजुटीने राहिलं पाहिजे. हे शासनाच्या दारावरती, शासनाच्या दरबारी, महानगरपालिकेच्या दप्तरी हे जे प्रश्न असतील हे तर सोडवायचेच आहेत, पण कामगारांच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातनं काय योजना आखल्या पाहिजे, पुढच्या भविष्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला नियोजन केलं पाहिजे. आज पतसंस्था देखील आपली चांगल्या प्रकारे तुम्ही सगळे पुढे घेऊन जाता, चालवता, पण त्या संस्थेबरोबर इतर काम देखील तुमच्या संघटनेचा पुढाकार घेतला पाहिजे की ज्याच्यातनं आपल्या कामगारांच्या कुठेतरी कल्याणाचा विषय शासन सोडून, महापालिका सोडून आपल्याला काय करता येईल याच्यावर देखील आपल्याला अजून योजना आपल्याला घ्यायच्या. आणि जरी आम्ही संघटनेमध्ये नसलो, आयुक्त जरी नसले तरी आपण सर्वजण या शहरातले नागरिक आहेत. आपल्या ही प्रमुख संस्था आहे, महानगरपालिकामध्ये प्रमुख संस्था आहे. आज कुठलाही रस्ता असो, कुठलाही छोटा मोठा ओपन स्पेस असो, हे या संस्थेच्या मालकीचं असतं आणि तुम्ही त्या सगळ्या संस्थेच्या हितासाठी काम करणारे लोक आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांना देखील या संस्थेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काय काय काम केलं पाहिजे याच्यावर आपल्या सर्वांना आता काम करण्याची आवश्यकता आहे. आता आमच्या झाडू कामगार बंधू असतील, झाडू कामगार आमच्या भगिनी असतील, त्या मावशातून थोडं काम कमी होणार आहे. आता कॉन्क्रीटचे रस्ते झाले का आयुक्त साहेबांना मी सांगितलं, आता त्या ऑटोमॅटिक झाडणाऱ्या मशीनी आणावं लागणार आहे, कारण की आता ते ते कॉन्क्रीटचे रस्ते झाडणं म्हणजे त्या व्हॅक्युमच्या मशीन येतात. आणि आयुक्त साहेबांना मी सांगितलं की आता हे याच्यावरती नियोजन करा, जेणेकरून हे सगळं रस्त्यांचं जे जाळं आहे साफसफाईला स्वच्छतेला ते व्हॅक्युमच्या मशीन येतात नवीन, जसं मुंबई पुणे शहरामध्ये आपण पाहतो की त्या दृष्टिकोनातून आपल्याला आता ते काम करायचं. आणि आपल्या सगळं जे झाडू कामगार बंधू भगिनी असतील यांना कुठेतरी वेगळ्या कामावर तुम्ही नियुक्त करा, पण हे सगळे झाडू करता आता नियोजन तुम्ही या ठिकाणी आता केलं पाहिजे. आणि आम्ही पाहतो दिवाळीचा कार्यकाळ असला, दिवाळीमध्ये ज्या दिवशी लक्ष्मी पूजन असतं त्या दिवशी फार मोठ्या प्रमाणात दुसऱ्या दिवशीपासून सगळ्यांना काम असतं, बरोबर ना मावशी? सगळं झाडलोट करावं लागते झाडाची, फटाकड्यांची. 5 दिवस हे 4-5 दिवस दिवाळी चालती, पण लक्ष्मीपूजनाची फटाकडे जे वाजतात दुसऱ्या दिवशी फार प्रचंड सगळ्यांवरती ताणतणाव असतो आणि या सगळ्या माध्यमातून आपल्याला काम करत राहावं लागतं. त्यामुळं आज या कामगारांच्या विषयामध्ये आपल्याला पुढे जात असताना सगळ्यांनी एकत्र राहणं फार गरजेचं आहे. भविष्यामध्ये काय आव्हान असतात, काय अडचणी असतात माहिती नाही, पण निश्चितच चांगल्या प्रकारे आज सगळ्या लोकांनी काम केलंय. लोखंडे साहेबांनी काम केलं, त्याच्या पूर्वीच्या लोकांनी काम केलं. वायकर साहेब मला वाटतं बऱ्याच वर्षापासून तुम्ही संघटनेवरती काम करता. ही एक वेगळ्या विचारांनी चालणारी संघटना आहे आणि संघटनेमध्ये कुठंतरी एकमताने हे सगळं कामकाज पुढे जाणं हे देखील तितकं महत्वाचं असतं. आणि त्याच्या माध्यमातून नाहीतर अधिकारी आज जरी सातव्यामध्ये मला वाटतं वायकर साहेब एक चांगल्या प्रकारची भूमिका बजावणारं व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला सांगतो, जर कोणाला वाटा द्यायचा असेल आपल्याला तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आजचे प्रशासक डांगे साहेब जे आहेत त्यांना याच्यामध्ये आपल्याला म्हणजे खारीचा नाही, म्हणजे खारीचा वाटा म्हणून चालणार नाही, त्याला सिंहाचा वाटा म्हणावं लागेल. कारण की शेवटी या सगळ्यांमध्ये तुम्ही आर्थिक तजवीज कशी करणार हा प्रश्न सरकारच्या वतीनं त्यांना विचारण्यात आली होती आणि ती सगळी भूमिका ही तजवीज कशी करणार आहे याची ताळेबंद करण्याचं काम हे स्वतः आयुक्त साहेबांनी जबाबदारी घेतली, सचिव पातळीवरती बोलले आणि याच्यामध्ये तोंडी बोलून चालत नाही, हे सगळं लेखी स्वरूपामध्ये. मावशी 2 मिनिट थांबा, हे आपल्याला सगळं आपल्याला तोंडी बोलण्यापेक्षा त्या अधिकारी लोकांना वर मंत्रालय स्तरावरती आपल्याला लेखी स्वरूपामध्ये द्यावं लागतं आणि ती हमी आपल्या कामगार बांधवांची जर कुणी घेतला असेल लेखी स्वरूपामध्ये तर ती फक्त आणि फक्त हे डांगे साहेबांनी घेतली म्हणून आज आपला सातवा वेतन हा आपला लागू होऊ शकला.
मागं बडबड नका करू, बडबड नका करू.
आणि माझं तर पहिलंच उदाहरण असेल डांगे साहेब, आता अधिकारी म्हटलं तर आमचं आणि त्यांचं कधी काही जुळत नाही, कारण आम्ही तुमच्या बाजूने असतो आणि त्यांचं कसं असतं एकदम हे द्यायचं नाही, हे होणार नाही, आणि म्हणून आपलं त्यांचं जमत नसतं. पण आता जे केलेलं काम आहे त्यांचं ते आभार मानलेच पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्व कामगार बांधव, कारण कसं असतं ते शेवटी अधिकारी ते काय फार आपल्यामध्ये राहणार नाही, ते वर्ष 2 वर्ष राहणार, 3 वर्ष राहणार, त्यापेक्षा काय राहू शकत नाही. लय भारी काम केलं तर अजून एखादं वर्ष एक्सटेन्शन मिळतं, पण काय फार एक्सटेन्शन मिळत नसतं. म्हणजे त्यांनी काही करू ना करू, आज रस्ते सुद्धा, रस्त्यांमध्ये सुद्धा योगदान त्यांचं बऱ्यापैकी आहे. कारण की सकाळी अनेक वेळेला आम्हाला ज्या वेळेला अधिकारी भेटतात, म्हणजे खालचे इंजिनियर लोक, ते सांगतात की सकाळी आम्ही 7ला डांगे साहेबांवर या साईटवर होतो, त्या रस्त्याची अडचण होती, तिथं ते लोक ऐकत नव्हते, इकडून घ्या रस्ता, ज्याची जागा आहे तो सांगतो पलीकडून घ्या, आमच्या इकडून नाहीये, ते मोजणीवाल्याने चुकीची मोजणी केली, ते पलीकडून रस्ता आहे पण ते आमच्याकडे सरपले, असे जे प्रॉब्लेम असतात त्याच्यावरती सकाळी 7ला जाणं, ती सोडवणूक करणं, ही सगळी काम हे फक्त आणि फक्त डांगे साहेबांनी आजपर्यंत केलं. त्यामुळे रस्त्याला जर निधी आणला असला, सातवं वेतन जरी आम्ही मंजूर करून आणला असला, पण खाली इम्प्लिमेंटेशन करायची जबाबदारी जी होती ती समर्थपणे या माणसाने पार पाडलेली आहे. रस्त्यांची अजून पार पाडायची, तुमचा अजून सातव्याचा आता फरक देण्याचं काम सुद्धा कोणाला करायचं, कोणाला करायचं, डांगे साहेबाला करायचं. त्याच्या डांगे साहेबांकरता माझ्याकरता नाही टाळ्या वाजवायला चालतील, पण डांगे साहेबांकरता टाळ्या वाजवा. कारण त्यांच्या कार्यकाळामध्येच आपल्याला जवळपास 70 कोटी रुपये फरकाचे येणार आहे. त्यामुळं आपल्याला 70 कोटी रुपये हे डांगे साहेबाच्या माध्यमातून मिळाले पाहिजे. त्यामुळे आता मी आगे गेलोय, मला याच्या पुढे पुढे जायचं नाही. आता आगे बडो डांगे साहेबांना बडो, कारण 70 आपल्याला घ्यायचे. त्यामुळे डांगे, आता डांगे साहेब आगे बडो, दुसरं कुणी आगे बडो नाही. आता मान धारा त्याच्या पुढे कुठे आता मला काय दिल्ली मुंबईपर्यंत गेलो पाहिजे झालं, आपल्या त्याच्या पुढे जायचं नाही. पण आता नाही, जाऊ द्या, विनोदाचा भाग जाऊ द्या, पण निश्चित रूपानं आपल्या कामगारांच्या करता त्या व्यक्तीने चांगल्या प्रकारे सगळ्या भूमिका पार पाडल्या, शहराकरता पार पाडल्या. बऱ्याच ठिकाणी त्यांचं आमचं अधिकारी म्हटलं का शेवटी लोकप्रतिनिधी अधिकारी जरी एकाच याचे दोन चाकं असले तरी ते बऱ्याच वेळा वेगळे वेगळे चालत असतात, ते काय फार लवकर एकत्र येत नाही, त्यामुळे ते बऱ्याच वेळा चालू असतं. पण ह्या गोष्टीमध्ये त्यांनी पुढाकार घेतला. रस्त्यांमध्ये आज जाळं निर्माण होतंय किंवा आपल्या सगळ्या गोष्टींचं होतंय. त्यामुळे मनापासून डांगे साहेब तुमच्या आणि आमच्या सर्व कामगार बंधू भगिनींच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण बॉडीला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांची आता मी विचारलं की पुढचं काय, बाकीचे पद काय, ते म्हणजे त्याची नियुक्ती आमची नंतर बैठक होईल आणि त्याच्यामध्ये नियुक्ती होणार आहे. तर सगळ्यांना चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करा. आणि अडचणी असतात, रोज अडचणी नवीन असतात, रोज आव्हान आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना एकत्र राहून काम करायचंय. वाद, शब्दिक मतभेद हे मतभेदापर्यंत राहू द्या, फक्त मनभेदापर्यंत जाऊ देऊ नका, जेणेकरून समोरचा माणूस आला तर आपल्या त्याच्याबद्दल काय मनामध्ये द्वेष राहील, द्वेष भावना राहील, याचं काहीतरी बरं वाईट झालं पाहिजे, अशी भावना कुठेही कदापि मनामध्ये एकमेकाची आली नाही पाहिजे. आमच्याही बऱ्याच वेळा तुमच्याशी बोलत असताना बऱ्याच वेळा होतं, पण ते माझं वैयक्तिक काम नसतं, तुमचं वैयक्तिक काम नसतं, आपल्या शहराकरताच आम्ही बोलत असतो, आम्ही काय व्यक्तिगत बोलत नाही. तसं तुमच्यामध्ये सुद्धा तुम्ही जे भांडताय, सगळे लोक भांडत असताय, कामगारांच्या प्रश्नाकरता भांडत असतात, तुमच्या न्याय हक्कासाठी भांडत असतात, त्यामुळे ते मर्यादित आणि त्याला सीमा असणं गरजेचं आहे. जर उद्या ते मतभेदाचं मनभेदापर्यंत गेलं तर त्याला काय आता वयोमर्यादा सुद्धा राहिलेली नाही. कारण आपण कालच सीताराम सारडा शाळेमध्ये परवा दिवशी घटना घडली, म्हणजे अगदी लहान मुलांमध्ये ते टोकापर्यंत जातं, ते घरचं भांडण ते शाळेपर्यंत आलं आणि कुठेतरी गेलं. तसं होता कामा नाही, कुठल्याच ठिकाणी होता कामा नाही. त्याच्यामुळे आपण सर्वांनी त्या एक समोर आला तर आपण एखाद्याशी बोललो पाहिजे, त्याच्याशी चर्चा केली पाहिजे, संवाद केला पाहिजे आणि संवादातून प्रश्न सोडवला पाहिजे, संवादातून वादापर्यंत जाता कामा नये. याची खबरदारी आपण संघटना असेल, प्रत्येक पदाधिकारी असेल, संस्था असेल, कुठलंही काम असेल, याच्यामध्ये एक विचाराने आपण सगळ्यांनी पुढे जावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.